चला दुपार झाली, या जेवायला. अडीच वाजले, आता जेवण करायचंय आणि मस्तपैकी खिचडी बनवली.
आता काय करणार, बेत नव्हता पण झाला.
हा तर बघा आता कशी काय खिचडी बनवते आणि मला वाढून द्यायचं काम चाललेलं आहे मस्तपैकी. मस्त खिचडी बनवली आपली साधी सोपी, पण त्याच्यासोबत काय आहे बघा, पाथीचा कांदा, हा दे ना मग पाथीचा कांदा, मुळा आणि लोणचं आणि दही पण आहे आणि इकडं पापड पण भाजून घेतलेले आहेत मस्तपैकी.
दही आहे पाहिजे तर दही पाहिजे तर दही आहे. दही दही साखर खायची का मीठ खायचं?
हा मीठ साखर नाही खायची दह्यामध्ये. पापड पण भाजून घेतलेले आहेत मस्तपैकी आणि दही पण आहे.
गोकुळचं दही.
हम्म गोकुळचं दही आहे बघा, मस्त आहे मस्त छान. तर या जेवण करायला मग. उठती का काय घेती?
दह्याला वाटी
दह्याला वाटी घेती, बरं घे वाटी, तुला पण घे वाढून. लोणचं घे तुला, दही, बस.
लागल्यावर परत घे.
मीठ टाकायचं दह्यात थोडंसं,
पाहिजे तर वापस घ्याव्या. टाकू
टाक थोडं थोडं. हे पण सोड. मस्त पार्टी चालली आपली. हा हे रानात मस्त पार्टी पाहिजे, असं चिकन बनवायचं, अशी आखी कोंबडी भाजायची गावाला गेल्यावर आता.
नुसती भाजायचीच आहे.
हो मस्तपैकी आता बनवू एक दिवस. मला एवढे पापड नको, तुला घे एक घे तुला. लोणचं घे, कांदा घे,
काय सगळं खावा.
खावा. तर या जेवण करायला कसं काय देते बघा बरं आज, आहे का नाही मस्तपैकी. चमचा पण आहे का? हां
लय झालं आता जेवण.
तर या जेवण करायला मस्तपैकी जेवण आहे आज. तर चला एक हिरवी मिरची घेतली असती तर भारी काम झालं असतं पण.
घेते आहे ना आपल्या, आहे ना आपल्याकडं.
चर चर हम्म घ्या घ्या, हिरवी मिरची पण एक पाहिजे मस्त. घेतली आता, काय खायचं ते खा, मस्त दाबून आणायचं.
दमाने जेवायचे, काय नाही करायचं.
हा तर या जेवण करायला. चल घे तिकडे
काय नाही. ए इकडे चाल, इकडे मामाकडे चाल, इकडे चल
जेवण करतोय आता, भूक लागली, मस्तपैकी वाढून घेतले. तर चला करते आता जेवण.
इथं बस, खाली बस.
मस्त.
खाल्लं ना तेवढा भात आता संपला ना, तरी अजून पापडात जीव गुतले. झालाय का भात?
हिरवी मिरची छान झाला. लोणचं खाते.
हा हा.
हम्म. आता कोंबडीचे पाय पाहिजे होते याच्यात.
अगं काय बोलतो?
कोंबडीचे पाय पाहिजे होते, मटन मटन हड्डी हड्डी पाहिजे होती.
हम्म.
पात कांद्याची
बबुआ खाली बस.
इकडून येईन मधून.
नाही तिकडून नाही येणार. काठी पुढे घे, काठीच घेते चिकूला मारायला, काठीच घेते.
पापड.
खाली बस, इथे बस, इकडे बस.
हम्म.
तुला सांगितलं नाही, इथं बस, इथं बस, इथं बस, मामाकडे बस. बस खाली,
चला जेवण करून घेते आता. Bye बाय.
खाली बस. बांधून ठेव तिकडे.